पुण्यात काँग्रेसला शिवसेनेने अखेर मोठं खिंडार पाडलंय पुण्यातील कसबा पेटेचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय आज पत्रकार परिषद घेत रवींद्र धंगेकर यांनी याबाबतची माहिती दिली आहे रवींद्र धंगेकर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं त्या पक्षावरून गेली दहा बारा वर्ष काम करतो आणि त्या पक्षातली सगळे कुटुंबिक नाते निर्माण होत असत आणि मग त्या आठ दहा वर्षामध्ये आपण एकमेकांचे सहकार्य होतो कुटुंबातले होतो आणि सगळ्यांनीच आपल्यावर प्रचंड प्रेम केलं आहे म्हणजे लोकसभेची निवडणूक असेल विधानसभेची निवडणूक असेल पक्षातलं सर्वसामान्य सर्वसामान्य वर बरोबर प्रचंड आपल्या मागे ताकद उभी केली सगळ्या निवडणूक यंत्रणेमध्ये सगळ्यांनी भाग घेतला आणि निवडणूक हल्लो हा विषय नंतरचा पण सगळ्यांनी आपलं कष्ट केलं त्यांची जेवढी ताकद होती सगळ्यांनी माझ्या पाठीशी उभी केली आणि एखादा पक्ष जोडताना मनात दुःख होते हे प्रश्नच नाही शेवटी आपण माणूस आहे आणि अशा वेळेला कार्यकर्ते बी बऱ्याच पैकी बऱ्याच दिवसापासनं का ऐकत हो नव्हते आणि मतदारांशी बी चर्चा केली की त्यांचं म्हणणं असं होतं की आमच्या आता कामं कोण करणार आणि लोकशाहीमध्ये सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्यांना आपण न्याय देऊ शकत नाही किंवा त्यांना काम करू शकत नाही मग अशा वेळेला मधल्या दोन तीन वेळा मी माननीय एकनाथ साहेबांना कामानिमित्त भेटलो होतो आमचे जे मित्र उदय सामंत यांच्याशी मी बोलत होतो तर त्यांनी वारंवार म्हटले की एकदा तुम्ही आमच्यावर काम करा का आणि मग तसंच मी मधल्या काळामध्ये पेपरला बी बातम्या आली होती तुमच्याकडली चॅनेल आहे की दंगेकर शिवसेनेच्या वाटून आणि मग बराच त्याच्यावर लोकांनी पाणी गेलं कार्यकर्ते बाकीचा परिसर परिचय आणलेला मी भागा ज्या भागामध्ये वर्षानुवर्ष काम करतोय तिथल्या नागरिकांचं मी चर्चा केल्यानंतर असं लक्षात आलं की तुम्ही तुम्हाला काम तर करावं लागेल पण सत्ता असल्याशिवाय कुठे कामं होत नाहीत आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बी म्हणजे मी काँग्रेसचा जरी आमदार होतो तर त्या काळामध्ये मग शिक्षण मंडळाची भरती असेल कान बात्याचा विषय असून त्या कामामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केले मदत केली आणि मग असं लक्षात आलं की आता आपण ज्यांचा चारा लोकांमध्ये सर्वसामान्य पोचलेला आहे मग त्यांच्यावर काम करायला का हरकत नाही असं मानसिक मानसिकता झाली mm -hmm. आणि आज मी माझा निर्णय सर्व कार्यकर्त्यांचा आणि सगळ्यांच्या मतदारांचा मी निर्णय घेतला की आपण आ, शिंदे साहेब काम कराव आणि आज त्यांची माझी संध्याकाळी भेटे आणि ती मग आम्ही त्यांच्याशी बोलून जो काही निर्णय घ्यायचा तो आज आम्ही घ्यायला शब्द काय दिला तुम्हाला एकनाथ कडून काय तुम्हाला संधी देण्यात येणार आहे कुठे नेमका राजकीय भविष्यासाठी तुम्ही काय मागणी केली होती रोल आता वर्तमानपत्रामध्ये किंवा चॅनल मध्ये कोणी बातम्या केल्या की मी विधान परिषद मागितली विधानसभा मागितली म्हाडा मागितला असं मी त्यांना काय मागितलेलं नाही पहिली गोष्ट मी तुम्हाला हे डोक्यात जावत की मी जरी कुठल्या पक्षात असलं तर माझ्याकडं पहिला माझं मानवता धर्म माझ्याकडे माझ्याकडे प्रत्येक येणारा माणूस हा नेहमी म्हणतो की तो परमेश्वर हो आहे आणि ती सेवा करणं जात पात न मानणारा मी कार्य करते जरी मी शिवसेनेत आज माझं